नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creation या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे 15 सप्टेंबर पासून स्टार प्रवाह वाहिनीवरती सुरू होणाऱ्या नशीबवान या नव्या कोऱ्या मराठी मालिकेचं. त्या मालिकेचा प्रदर्शन सोहळा इथे मोठ्या थाटामाटात पार पडलेला आहे आणि मालिकेची पटकथा ज्याने लिहिलेली आहे ते सुप्रसिद्ध लेखक अभिजीत गुरु आज माझ्यासोबत आहेत. अभिजीत, सर्वप्रथम अभिनंदन.
Thank you.
नशीबवान ठरला आहेस तू की कोठारे व्हिजन, स्टार प्रवाह यांच्याशी तुझं नातं आहे.
हो.
मला जाणून घ्यायचं आहे की नशीबवान या मालिकेशी कसा जोडला गेलास?
<clears throat> धन्यवाद. एकतर मला माझ्याकडनं तुम्ही माझी प्रतिक्रिया घेताय या विषयावर. कारण की जनरली काय होतं, मालिका सगळेजण बघतात, पण त्यामागे कोण कोण काम करतं, खास करून पटकथा, कथा, संवाद, दिग्दर्शन, तर या लोकांविषयी जनरली लोकांना माहीत नसतं, कारण जे पडद्यावर दिसतात तेच लोक त्यांना माहीत असतात.
हम्म. हम्म.
आणि त्याही बरोबर आणखी एक मोठं सर्कल याच्याशी निगडीत असतं, ते म्हणजे चॅनलचं, आणि ते आहे स्टार प्रवाह चॅनल.
हम्म. बरोबर,
त्याच्यामध्ये तिथले सर्वे सर्वा सतीश राजवाडे सर आणि मोनिका आणि बरेच लोक आहेत, संपूर्ण टीमच आहे त्यांची.
खरंय. संपूर्ण टीम.
आणि माझ्या नशिबाने मी बऱ्याच वर्षापासून स्टार प्रवाहाशी निगडीत आहे आणि स्टार प्रवाहाचे बरेचसे म्हणजे जे शोज सुपरहिट झाले त्यातले काही लिहिण्याचा मला नशीब मला मिळालं नशिबाने संधी.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्यांच्याबरोबर माझं ट्युनिंग आणि रॅपो बऱ्याच वर्षापासूनच आहे आणि आता त्याच हिशोबाने आम्ही एक नवीन मालिका पुन्हा जेव्हा करायचं त्यांनी मनावर घेतलं, तेव्हा सतीश सरांनी मला बोलवलं आणि त्यांनी मला सांगितलं की असा असा विषय आहे, तुला काय वाटतंय आणि महेश सर करणार आहे.
हम्म. खरंय. हम्म. हम्म.
तर मी म्हटलं अरे वा, कारण महेश सरांबरोबर मी सुख म्हणजे नक्की काय असतं ऑलरेडी केली होती, सेम स्टार प्रवाहासाठी, जी सुपरहिट झाली होती.
हा, बरोबर. हम्म.
तर मला असं वाटलं पुन्हा एकदा तीच टीम, पुन्हा एकदा तेच, तोच जोश, त्यांचा एनर्जी, ते सगळं असेल.
हम्म. खरंय, खरंय.
तर त्यामुळे आणि मला कथा पण आवडली आणि त्यातलं वेगळे पण जरा मला वाटलं की जरा थोडी वेगळी आहे.
हम्म.
जनरली मालिकांमध्ये तुम्ही बघाल की खलनायिका जास्त असतात, पण इथे खलनायक आहे नागेश्वर, आणि ते मला फार थोडंसं रंजक वाटलं, इंटरेस्टिंग वाटलं आणि म्हणून मग मी म्हणालो की मला पण हे करावंसं वाटतंय.
हम्म. हम्म. नागेश्वर. हम्म. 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 बरोबर.
आणि नक्कीच मला असं वाटतं नशिबाने नशीबवान मालिकेचंही नशीब चांगलं असेल.
हम्म. खरंय. मुळात पटकथा लिहिणं ही एक मोठी जबाबदारी असते.
हा. हो.
सतत काहीतरी चांगलं द्यायचं असतं आणि डेली सोपची पटकथा लिहिणं हा एक मोठा चॅलेंज असतो.
हो.
अर्थात तुला या क्षेत्राचा अनुभव प्रचंड आहे, तर नशीबवानच्यासाठी काय वेगळा विचार केलास?
वेगळा म्हणजे आम्हाला थोडं चॅलेंज याच्यामध्ये मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की मेल अँटॅगोनिस्ट म्हणजे प्रमुख निगेटिव्ह कॅरेक्टर जे आहे, खलनायक, खलनायक आहे, नायिका नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही यामध्ये पटकथाच ओरिएंटेड ही जरा स्क्रिप्ट आहे, कारण जे याच्यातलं रहस्य आहे ते आम्ही पहिलेच सांगून दिलं, जे प्रोमोमध्ये आहे की हे असं असं झालेलं आहे आणि आता आम्हाला रंगवायचं काय आहे, तर हे कसं झालं आणि हे कसं सॉल्व्ह होणार किंवा ही गोष्ट ती व्यक्ती त्या याच्यापर्यंत कशी पोहोचणार.
सांगून टाकलंय, बरोबर. हा.
तर हा सापशिडीचा खेळ आहे की आता नवा लपंडाव आहे असं म्हटलं तरी चालेल.
<laughs> हा एक नवा लपंडाव आहे. <laughs>
तर ती एक गंमत या स्क्रीन प्ले मध्ये आहे आणि त्याच्यात मला नक्कीच काहीतरी वेगळे पण दिसतंय.
दिसतंय. आणि आम्हालाही उत्सुकता आहे की 15 सप्टेंबर पासून ही मालिका सुरू होते नशीबवान, तेव्हा नक्की बघा. तू पण सांग आपल्या प्रेक्षकांना.
हो, 15 सप्टेंबर पासून रात्री 9 वाजता स्टार प्रवाहावर नक्की बघा नशीबवान.
आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Swami Krupa Creations असेच मालिकांचे, चित्रपटांचे, नाटकांचे अपडेट्स मिळत राहतील, त्यासाठी सबस्क्राईब करा Swami Krupa Creation. धन्यवाद.
धन्यवाद.